महिलांसाठी खास उखाणे, लेटेस्ट रोमँटिक उखाणे आज आपण बघणार आहोत. फुला पानांमध्ये जसा निसर्गाचा खेळ, फुलां पानांमध्ये जसा निसर्गाचा खेळ, रावांचे नाव घेते साऱ्या जगांचा मेळ. आज रोमॅन्टिक असं उखाणे आज घेणार आहोत. साखरपुड्याचा आला आनंद, साखरपुड्याचा आला आनंद, रावांचं नाव घेते बरं का, गोड हा किती गंध. पिंपळ पान हळद लागली, पिंपळ पान हळद लागली, रावांचं नाव घेतलं की ओठांना गोडी लागली. छान छान आज रोमॅन्टिक उखाणे आपण घेणार आहोत. आभाळात झळकते इंद्रधनुष्य, बरं का, आभाळात झळकते इंद्रधनुष्य, रावांचं नाव घेते जीवनात आला सुंदर सुगंध. आता हे उखाणा छान दोघांनी पण घेऊ शकता बरं का. चंद्र आहे साक्षीला, रावांचं नाव घेते प्रेमाच्या भाषेला. आपली भाषा मराठी, तर मराठी भाषेला आपण छान प्रतिसाद देता. पुढचा उखाणा बघूया. नव्या आयुष्याची सुरुवात झाली, यांच्या म्हणजे मिस्टरांचं नाव टाकायचं आणि यांच्या नावाने मंगलवाट झाली. आता छानसा सिंपल उखाणा आपण घेतलेला आहे. शिंपलात मोती जसा साठवतो प्रेम, शिंपलात मोती जसा साठवतो प्रेम, रावांचं नाव घेते तुमच्याच चरणी नमन करते. साजनीचा गंध मोगऱ्यासारखा, रावांचं नाव घेते मी प्रेमाने खरा. तर हा दोघांनी सुद्धा उखाणा घेतला तरी चालेल बरं का. मी घेतो किंवा घेते असं तुम्ही मध्ये टाकू शकता. गुढीपाडव्याला उभारली गुढी, गुढीपाडव्याला उभारली गुढी, रावांचं नाव घेते या घेतो गोड प्रेमळ साखरपुडी. तर हा उखाणा गुढीपाडव्यानिमित्त आपण घेऊ शकतो. अंगणातील तुळस जशी देवाला वंदनीय, अंगणातील तुळस जशी देवाला वंदनीय, रावांचे नाव घेते हीच माझी भावना. तर इथे तुम्ही थोडंसं मॅच करू शकता, तुमच्या मिस्टरांचं या नवरीचं नाव टाकू शकता. चांदीच्या ताटात वाढलं जेवण, बरं का, चांदीच्या ताटात वाढलं जेवण, नवऱ्याचं नाव घेते प्रेमाने आणि सन्मानाने. सावलीसारखा साथ देणारा नवऱ्याचं नाव घेते माझ्या जीवनातला आधार. म्हणजे नवऱ्यासाठी ह्या खूप चांगला उखाणा आहे. पुढचा बघूया. सोना आहे झळाळतं, नवऱ्याचं नाव घेते माझ्या नशिबातलं उजळतं. तसं हा सुद्धा खूप छान उखाणा आहे. अगदी गोड उखाणे, रोमॅन्टिक उखाणे सुद्धा आपण इथे ॲड केलेले आहेत. गजरा खोपा केसात गुंफते, गजरा खोपा केसात गुंफते, नवऱ्याचं नाव आनंदाने उच्चारते. हा सुद्धा खूप छान आहे. पुढचा उखाणा बघूया. रांगोळीच्या रंगात रंगली मी, नवऱ्याचं नाव घेते हसत हसत गाऊनी. इथे सुद्धा थोडं एखादा वर्ड तुम्ही ॲड करू शकता. सात फेऱ्यांची घेतली शपथ, सात फेऱ्यांची घेतली शपथ, नाव घेतो जीवावर आहे जीवाशी आस्था. साखरपुड्याचा आला आनंद, रावांचं नाव घेते गोड किती गंध. हा पण खूप छान आहे. पुढचा बघूया.
दिशा चार गातात गाणी, दिशा चार गातात गाणी, नवऱ्याचं नाव घेते, प्रेमाने सजवते माझ्या घराची ती राणी. हा नवरदेवासाठी आहे. चांदण्यानी भरलं आभाळ, नवऱ्यांचं नाव घेते, माझ्या नशिबाचं सोनं झालं हीच ती सकाळ. ज्या दिवशी आपलं लग्न होतं त्या दिवशी हा उखाणासुद्धा खूप छान आहे. पाटावर बसले नवरधनी, हातात मेहंदी, नवऱ्याचं नाव घेते, माझ्या भाग्याची कुंडी. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक शेअर करा विसरू नका आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.